नमस्कार मित्रांनो, M P S C government job या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, वनरक्षक सराव चाचणी एक आहे, तिथला हा जो आहे दुसरा भाग आहे. मागच्या ज्या भागामध्ये आपण एक ते तीस प्रश्न आपण हे घेतले होते. मित्रांनो, आपण त्या जो भाग आहे त्याला भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. आज आपण हा कुठले वेळ वाया न गमावता याचा दुसरा भाग आपण घेऊया. जर आपली जर इच्छा असेल, आपण जर कमेंट केलं तर आपण याच्यासाठी नवीनसुद्धा व्हिडिओसुद्धा जे आहेत ते मागील वर्षीचे प्रश्न आलेले आहेत एक्झाममध्ये, त्यांचे व्हिडिओ जे आहेत ते परत आप असेच आपण कंटिन्यू चालू ठेवूया. तत्पूर्वी आपणास विनंती आहे की आपण जे एक व्हिडिओची सिरीज चालू केलेली आहे वनरक्षक महत्त्वाचे पाचशे प्रश्न, आपण ते ते व्हिडिओ सिरीजला सुद्धा जो प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. आपण ते व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की आपण हा व्हिडिओ आपणासाठी मी बनवलेला आहे, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे याचा जास्तीत जास्त लोकांना फायदा व्हावा यासाठी कृपा करून आपण कुठल्या तरी एका वनरक्षक किंवा इतर कुठल्याही परीक्षेच्या ग्रुपवर आपण व्हिडिओ शेअर करण्यास अजिबात विसरू नका. काही जर आपल्या सूचना असतील तर कमेंटमध्ये नक्की करा. धन्यवाद. तर मित्रांनो, हा एकतीसवा प्रश्न आहे की चंद्रपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर चंद्रपूर शहर हे जे आहे ते इरई या नदीकाठी काय वसलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे की म्यानमार या शेजारी राष्ट्राशी भारतातील या राज्यातील जनतेचे पूर्वापार व्यापारी संबंध आहेत. आता म्यानमारशी कोणा कोणत्या राष्ट्र राज्याचे संबंध आहेत आपण सहजासहजी आता गुजरात जर म्हटलं तर पश्चिम किनाऱ्यावर आहे, तामिळनाडूसुद्धा पश्चिम किनाऱ्यावर आहे, पूर्व किनाऱ्यावर आहे, पश्चिम बंगाल हे सर्वात जास्त जवळचं राज्य आहे, त्यामुळे या पश्चिम बंगालचे जास्त संबंध हे म्यानमारशी आहे. पुढचा प्रश्न आहे की भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन, या ठिकाणी रॅक झाला आहे, रॉक गार्डन हे कोणत्या शहरास म्हणतात? तर रॉक गार्डन जे आहे हे चंदीगड या शहरास म्हणतात. तर रॉक गार्डनची विशेषता अशी आहे की रॉक गार्डनमध्ये जे फुटलेले तुटलेले जे आहेत फरशी, दगडं या किंवा गारगोटी यांच्यापासून हे रॉक गार्डन तयार केलेलं आहे. आपल्याला जर लागेल तर आपण गुगलवर सर्च करा, एकदम जे आहे ते दगडापासून हे रॉक गार्डन तयार केलेलं आहे. आणि हे जे तयार केलेलं आहे रॉक गार्डन हे रॉक गार्डन मॅन नेकचंद यांनी तयार केलेलं आहे. प्रसिद्ध वास्तुविशारद नेकचंद यांनी तयार केलेलं आहे. हे दगडापासून टोटल तयार केलेलं गार्डन आहे. आपण चेक. पुढचा प्रश्न आहे की भारतात लागवडीखालील एकूण क्षेत्रापैकी चौतीस चौतीस टक्के क्षेत्र हे या पिकाखाली आहे. चौतीसवा प्रश्न आहे की भारतात लागवडीखाली जे एकूण क्षेत्र आहे तर ते चौतीस टक्के कुठल्या पिकाच्या क्षेत्राखाली आहे? तर त्याचं जे उत्तर आहे ते गहू आहे. सर्वात जास्त क्षेत्र हे भारतामध्ये तांदूळ या पिकाखाली आहे, नंबर दोन हे गहू या पिकासाठी आहे आणि नंबर तीन हे बाजरी या पिकाखाली आहे. जर महाराष्ट्रात जर पाहिलं तर एक नंबरला जे आहे ते ज्वारी आहे, दोन नंबरला गहू आहे, हे सॉरी दोन नंबरला तांदूळ आहे आणि तीन नंबरला गहू आहे.
सांबर कुठं?
भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य कोणतं आहे? तर भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य जे आहे ते राजस्थान आहे आणि दोन नंबरचं राज्य जे आहे ते मध्य प्रदेश आहे. तीन नंबरचं राज्य हे महाराष्ट्र आहे. तर महाराष्ट्र राज्याचं क्षेत्रफळ जर पाहिलं तर तीनशे सात सातशे तेरा असा एक आकडा आहे. हा आपण व्यवस्थित पाठ करायचा आहे. तीन लाख सात हजार सातशे तेरा किलोमीटर हे महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे. दोन नंबरला मध्य प्रदेश आहे आणि एक नंबरला महाराष्ट्र आहे, तीन नंबरला महाराष्ट्र आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, महाराष्ट्रात आदिवासी विभागाची जी स्थापना आहे ती कुठल्या वर्षी झालेली आहे? महाराष्ट्रात आदिवासी विभागाची जी स्थापना आहे ती एकोणीसशे ब्याण्णव रोजी स्थापना झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सदा साधारणतः अठरा जिल्ह्यामध्ये आदिवासी लोक हे राहतात. त्यामध्ये मुख्यतः जे आहे ते सातपुडा या भागामध्ये आदिवासी लोक लोकसंख्या जास्त आहे आणि पश्चिम घाट आणि तसंच जे पूर्व विदर्भ या एरियामध्ये सुद्धा आदिवासी लोक हे राहतात. त्यामध्ये साधारणतः माळे विदर्भामध्ये गोंड लोक राहतात. सातपुडा जे जळगाव वगैरे जिल्हे आहेत, बुलढाणा जिल्हा, त्या ठिकाणी भिल्ल लोक राहतात आणि इकडे कोकणामध्ये कातकरी लोक राहतात. भारता भारतात जे आहे ते महिला परिषदेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? सदतीसवा प्रश्न आहे की भारतात जी महिला परिषद स्थापना झाली होती ती कोणत्या वर्षी झाली? तर तिची जी स्थापना आहे ती एकोणीसशे चार या वर्षी भारतीय महिला परिषदेची स्थापना झाली होती. त्यामध्ये रमा रानडे यांचं जे हात हे होतं. भारतीय संसदेने एकोणीसशे पंचावन्न साली हिंदू विवाह कायदा संमत केला, तर या वर्षी वारसा कायदा संमत केला. जो हिंदू विवाह कायदा आहे तो एकोणीसशे पंचावन्न साली काय भारताने भारतीय संसद आहे त्यांनी काय संमत केला होता. तर जो हिंद बाकीचा जो कायदा आहे तो यावर्षी हिंदू वारसा कायदा जो आहे तो कुठल्या वर्षी संमत करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते एकोणीसशे छप्पन साल आहे. एकोणीसशे छप्पन साली जवळपास तीन हिंद जे कायदे आहेत ते वेगवेगळे कायदे जे आहेत ते संमत करण्यात आले होते. वारसा कायदा, हिंदू विवाह कायदा आणि महिलांसाठी सुद्धा कायदा तयार करण्यात आला होता. एकोणचाळीसवा प्रश्न आहे की एकोणीसशे बावन्न साली ज्या निवडणुका पार पडल्या होत्या भारतामध्ये, सुरुवातीच्या ज्या निवडणुका आहेत त्या एकोणीसशे बावन्न साली पार पडल्या होत्या आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला बहुमत मिळालं होतं आणि जे पहिले पंतप्रधान आहेत ते पंडित नेहरू हे एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्टच्या आसपास जवळपास दहा वर्षे त्यांनी काय पंतप्रधानपदी ते निवडून आले होते. तर त्या निवडणुकामध्ये किती पक्षांनी भाग घेतला होता? तर त्या निवडणुकीमध्ये एकूण सत्याहत्तर पक्षांनी काय भाग घेतला होता. आता जर भारताची लोकसंख्येची जी सदस्य संख्या आहे ती पाचशे बावन्न आहे, पाचशे प्लस दोन अशी लोकसंख्या आहे. तूप हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झालेला आहे? तूप हा शब्द जो आहे तो गुजराती भाषेतून मराठीमध्ये रूढ झालेला आहे.
सॉरी तूप हा जो शब्द आहे हा कानडी भाषेतून रूढ झालेला आहे आणि घी जो शब्द आहे हा गुजराती भाषेतून रूढ झालेला आहे. आता प्रश्न एक्केचाळीस आहे की नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? नामाऐवजी जो शब्द येतो त्या नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय सर्वनाम असे म्हणतात. आता नाम कोठे वापरतात? तर नाम हे कर्त्याच्या ठिकाणी येतात. उदाहरणार्थ नेहरू भारताचे पंतप्रधान आहेत. आता या ठिकाणी नेहरू झालं, नाव झालं आणि ते अमेरिकेला गेले होते, तर ते ज्या ठिकाणी आपण वापरलं ते म्हणजे सर्वनाम आहे. आता हे नामाच्या ऐवजी आपण काय वापरलं? सर्वनाम. तर सर्वनाम एकूण जवळपास नऊ प्रकारचे सर्वनाम आहेत. त्यात मी, तो, तू, जा, मी, तो, तू, तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे असे हे सर्वनाम आहेत. आता विशेषण, विशेषण कशा तर नामाबद्दल काही विशेष माहिती जी सांगते त्या त्या शब्दाला काय विशेषण म्हणतात. आणि कर्ता म्हणजे कर्ताच्या ऐवजी जे आहे आपण नाम आणि यालाच कर्ता असे म्हणतात. क्रियापद काय की जे क्रिया पूर्ण होणाऱ्या किंवा दाखवणाऱ्या शब्दाला क्रियावाचक शब्दाला काय क्रियावाच क्रियापद असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे बेचाळीसवा, खालीलपैकी भाववाचक नाम कोणता आहे? बेचाळीसवा प्रश्न आहे की भाववाचक नाम कोणता आहे? तर शहाणपणा हे भाववाचक नाम आहे. चतुर हे जे आहे हे विशेषण आहे. गुलाम हे सुद्धा हे हे सुद्धा विशेषण आहे. हुशार हे सुद्धा काय विशेषण आहे. तो मुलगा हुशार आहे, तो मुलगा चतुर आहे, तो गुलाम आहे, हे काय विशेषण झाले. पण शहाणपणा हे काय भाववाचक नाम झालं. सौंदर्य, औदार्य हे काय सर्व भाववाचक शब्द आहेत. कुंजर, कुंजर आपल्या सर्वांना माहित आहे की कुंजर या समानार्थी शब्द काय? कुंजर म्हणजे काय? कुंजर म्हणजे अश्व. कुंजर या शब्दाचा समानार्थी शब्द काय? कुंजर म्हणजे. पुढचा प्रश्न आहे शर्वरी. शर्वरी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? शर्वरी म्हणजे रात्र. शर्वरी म्हणजे रात्र. रात्रीला निशा सुद्धा म्हणतात, यामिनी सुद्धा म्हणतात. शर्वरी म्हणजे रात्र. शर्वरी नावाची स्त्री सुद्धा इतिहासामध्ये प्रसिद्ध होती. आता काही इंग्रजीचे प्रश्न आहेत, यामध्ये आपण बघूया की चूज the odd one. यातलं ऑड आपल्याला शब्द ओळखायचा आहे की यामध्ये आपण जे आहे याचं उत्तर आपण बघूया की नेमकं ऑड काय. या ठिकाणी टॉय आहे, न्यूज आहे, डिअर आहे, हरिण आहे. तर हे जे हे जे तीन शब्द आहेत, हे तीन शब्द हे अनेक वचनीसाठी सुद्धा वापरले जातात, पण टॉय जो आहे हा एकवचनी शब्द आहे.
आता प्रश्न सेहेचाळीस आहे की singular form of news is. आता न्यूज म्हणजे काय, तर बातम्या. तर बातम्याचं जे आहे यांनी विचारलं की सिंग्युलर म्हणजे एक वचन काय आहे ते सांगा. तर न्यूज हा जो असा शब्द आहे की याचं एक वचन सुद्धा न्यूज आहे आणि अनेक वचन सुद्धा काय न्यूज आहे. आणि हा शब्द न्यूज हा शब्द न्यूजच वापरला जातो. न्यू नावानं जर म्हटलं तर येथे नवीन होतं आहे आणि न्यूजेस म्हटलं तर याचं अनेक वचन होत नाही आहे. त्यामुळे न्यूज हा शब्द न्यूजच वापरतात सिंग्युलरमध्ये, याला अनेक वचन नाही आहे आणि ते सुद्धा न्यूजच आहे. फाइंड ऑड मॅन म्हणजे यात परत आपल्याला वेगळा शब्द ओळखायचा आहे. इथं स्पीच आहे, टेल आहे, टेल आहे आणि टेल आहे. याचं जे उत्तर आहे सत्तेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे C, tell, T E double L. अठ्ठेचाळीसवा प्रश्न आहे की his have turn grey. आता या ठिकाणी काय टर्न ग्रे म्हणजे त्यांचे जे केस आहेत ते ग्रे झालेले आहेत. तर आता म्हणजे याच्यासाठी कुठला शब्द आपण वापरू शकतो, तर his hair. याच्यासाठी जे उत्तर आहे अठ्ठेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे हेअर. हेअर हा शब्द काय अनेकवचनी शब्द आहे आणि हा याच्यासाठी हेअर वापरतात. त्याचं हेअर्स हेअर्स असं वापरत नाही. हे हेअर म्हणजे काय वारस होतंय. एकोणपन्नास प्रश्न आहे की we are not so poor as they. ज्या इथं we we वापरलं त्यामुळे या वीचा जो संबंध आहे त्या ठिकाणी काय दे हा शब्द आपल्याला वापरावा लागेल. पुढचा आहे की good advice is not always dash dash, good advice dash dash not always needed. याचं जे उत्तर काय गुड ॲडवाइस is, या ठिकाणी कशाला आपल्याला लागणार आहे is. Good advice is not always needed. Always काय हा एक क्रियादर्शक टाइम टाइम जे आहे प्रपोजिशन असल्यामुळे याच्या अगोदर जे आहे की नॉटच्या अगोदर इज हा शब्द येणार आहे. Good advice is not always needed. मित्रांनो अशा प्रकारे हे व्हिडिओचा आहे सराव चाचणीचा हा पहिला पेपर. याचे जे दोन पार्ट आपले संपलेले आहेत. आपणास विनंती आहे की हे व्हिडिओ जर आवडला असेल तर याला नक्की लाईक करा आणि आपले काही सूचना असतील तर ते आपल्याला नक्की करा. मित्रांनो वनरक्षक भरतीचे जे पाचशे प्रश्न आहेत ते पाहण्यास आपण अजिबात विसरू नका. त्यामध्ये आपला सर्व सार जो आहे ते व्हिडिओमध्ये वनरक्षकचं सर्व कव्हर केलेले आहेत आणि वनरक्षकचे स्पेशलसुद्धा व्हिडिओ मी तयार केलेले आहे. वन विभागासाठी वेगळा, अभयारण्यासाठी वेगळा, ते सुद्धा आपण नक्की पाहण्यास अजिबात विसरू नये. धन्यवाद. आणि आपणास विनंती आहे की जे वनरक्षकचे जे व्हिडिओ जे आहेत ते आपण शेवटची जी प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन आपण या व्हिडिओतले आपल्याला जे लागतील ते व्हिडिओ आपण पाहू शकता. असंच जे आहे मित्रांनो आपलं प्रेम राहू द्या आणि आपण जर या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका. जय हिंद, जय भारत.